आषाढी एकादशीला पंढरपूर इथे भरणारी विठुरायाची यात्रा महाराष्ट्रातील तमाम वारकऱ्यांसाठी एक प्रकारची पर्वणीच असते. येत्या काहीच दिवसांमध्ये देहू येथून संत तुकारामांची व आळंदी येथून संत ज्ञानेश्वरांची पालखी पंढरपूरसाठी रवाना होईल. राज्यातील लाखो वारकरी या पायी दिंडीमध्ये सहभागी होतील. जे वारकरी या पायी दिंडीमध्ये सहभागी होऊ शकत नाही त्यांच्यासाठी एस टी महामंडळाने खास सुविधा केली आहे. जालना जिल्ह्यातून तब्बल एकशे ऐंशी ते दोनशे बसेसची व्यवस्था पंढरपूरसाठी करण्यात आली आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक गावामधून बस सोडण्याचं एस टीचं नियोजन आहे.
नमस्कार, मी अजिंक्य जयवळ, आगार व्यवस्थापक, राज्य परिवहन जालना आगार. यंदा आषाढी एकादशी जी काही जुलै महिन्यामध्ये आहे, त्या यात्रेकरिता जालना विभागाच्या एकूण एकशे पंच्याहत्तर ते दोनशे बसेस पाठवण्याचे नियोजन माननीय विभाग नियंत्रक घुले साहेब विभागीय कार्यालयामार्फत झालेले आहे. त्या अनुषंगाने जालना आगारातून तीस ते चाळीस बसेस या पाठवण्याचे नियोजन आम्ही केलेले आहे. तसेच ज्या गावखेड्यातून प्रत्येक ग्राम ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावातून व वाडीतून जर प्रवासी व भाविकांना एक एकत्र जर मिळून त्यांनी जर नियोजन केले जायचे तर चाळीस प्रवासी किंवा भाविक जर एकत्र जर असेल तर प्रत्येक गावातून बसेस देण्याचं नियोजन जालना आगारामार्फत केलेलं आहे. तसेच यात्रेकरिता प्रवाशांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची पूर्णपणे दक्षता घेऊन जास्तीत जास्त यात्रेकरिता वाहतूक करण्याचे नियोजन जालना आगारामार्फत करण्यात आलेले आहे.
पंढरपूरसाठी जाणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी जालना विभागाने एकशे ऐंशी ते दोनशे बसेसचं नियोजन केलं असून यात्रेकरूंच्या सुविधेसाठी व सुरक्षेसाठी एस टी महामंडळ कटिबद्ध असल्याचं एस टीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
सतरा जुलैला आषाढी एकादशी असल्यामुळे बारा जुलैपासूनच जालना आगारातून जादा बसेस पंढरपुरात सोडण्यात येणार आहे. तसेच काला होईपर्यंत म्हणजे एकवीस किंवा बावीस तारखेपर्यंत या बसेसचे नियोजन जादा वाहतुकी करण्यात करण्यात आलेले आहे. बसेसची वेळ ही सकाळी पाच वाजेपासून आपण ठेवणार आहोत, पण आवश्यक मागणीनुसार वेळेमध्ये बदल करण्यात येईल.
बारा जुलैपासून पंढरपूरसाठी जालना आगारातून बसेस सुरू होणार आहेत. सकाळी पाच वाजेच्या दरम्यान या बसेसची वेळ असणार आहे. ज्या गावातून चाळीस किंवा त्यापेक्षा अधिक भाविक पंढरपूरसाठी जाणारे असतील तेथून बस सोडण्याची देखील एस टी महामंडळाची तयारी असल्याचं आगार व्यवस्थापक अजिंक्य जयवळ यांनी सांगितलंय. Narayan Kale, news eighteen local, Jalna.